हॅलो गायज, नमस्ते. कसं काय? माझं नाव चेतन, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर व्लॉगची सुरुवात मी कामावरूनच करतो डायरेक्ट. हे बघा, मी सकाळ सकाळी डॉग्सला फिरवायला येतो. माझ्या इथनं 1-2 किलोमीटर लांबच आहे, जवळच आहे, म्हणजे तिथंच येतो फिरवायला. तर विषय असा आहे की मला भरपूर जणं बोलतात की तू काम कर, हे किती दिवस करणार डॉग्सला फिरवणं हे सगळं. तर मी काम पण बघतोय, पण कामाचं कसं आहे माहिती आहे का, जर मला काम भेटला आणि मला जर कामाला ठेवलं नाही तर जे हे काम करतोय ना ते पण सुटेल आणि जो काम पकडेल तो पण सुटेल. कारण की विषय कसा आहे की काम पण करायचंच आहे आणि हे पण करायचं आहे, कारण की इथनं मला जेवढं इन्कम येतं ते जॉबपेक्षा जास्त येतं. तर मी हे काम का सोडू? आणि मला लहानपणापासून कुत्रे आवडतात, लहानपणापासून. तर हे जे डॉग्स आहेत ना, एवढे फ्रेंडली आहेत ना, तर मला गरज नाही पडत की दुसऱ्या काम करूशी. आणि हे काम बी कसं की फुल टाईम नाही, पार्ट टाईमसारखं आहे की सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 4 तास. म्हणजे मला टेन्शन नाही की पूर्ण वेळ, पूर्ण दिवसभर 8-8 9-9 तास कामाला जायचं, ट्रॅव्हलिंग करायचं आणि घरी यायचं. आता माझ्या इथनं 1-2 किलोमीटर लांब आहे, त्यामुळं मी चालत पण येऊ शकतो आणि गाडीने पण येऊ शकतो. तर मग कसं आहे, इथं ना जास्त कटकट आहे ना स्ट्रेस आहे. कामासारखं कोण टेन्शन पण देत नाही, कोण स्ट्रेस पण देत नाही आणि कोणाचा प्रेशर पण नसतो. जॉबमध्ये कसं प्रेशर बिशर सगळं असतं, तर माझ्या इथे तसं नाही. आणि माझं कसं आहे की कामाला आलो तर संध्याकाळी 4 तास आणि सकाळी 2 तास, बाकीचा जो टाईम भेटतो तेवढा टाईम मला आराम करायला पण भेटतो. त्यामुळे हे जे काम आहे ना डॉग्सला फिरवण्याचं, मला परवडतं, कारण की ना कोणाचं टेन्शन ना काही, आपलं काम करायचं आणि जो बाकीचा टाईम आहे त्यामध्ये मी पोर्टर पण मारू शकतो, झोमॅटो पण मारू शकतो, त्याच्यातून पण माझी एक्स्ट्रा इन्कम होऊ शकते. तर दुसऱ्यांना वाटतं काय हा डॉग्स फिरवतो, किती कमवत असेल, जॉब करायला पाहिजे, असं सगळ्यांना वाटतं. ते पण माझ्या भल्यासाठीच बोलतात. पण कसं आहे माहिती आहे का, मला जर परवडत नसतं तर मी काय काम केलं असतं. मला परवडतं आहे. मी किती, हा जो डॉग दिसतोय ना, हा बघा, हा स्टार्टिंगला सुरुवात या डॉगपासूनच केलेली मी. लॉकडाऊनच्या वेळी या डॉगला फिरवायला यायचो आणि हा डॉग इतका चांगला आहे ना, फ्रेंडली पण आहे, काम पण आहे आणि याचं काही टेन्शन नसतं. हा याला बघा, बिना पट्ट्याचा आहे, याला तरी मी पट्टा घालून ठेवला आहे, याचा भरोसा नाही, हा कुठं पण जाऊ शकतो. पण हा जो डॉग आहे ना, एवढा फ्रेंडली आहे ना, हा मला सोडून कुठे जाणार पण नाही. आणि याला जर बोललो ना थांब तर तिथंच थांबतो आणि चल बोललो की तिथंच थांबतो. हिजू हे बघा, लगेच ऐकतो. एवढा फ्रेंडली डॉग आहे ना, त्यामुळं मला हे काम सोडूशी पण वाटत नाही. आणि मला लहानपणापासून डॉग्स आवडतात.
आणि यांना काय फक्त फिरायला घेऊन यायचं, त्यासोबत आपला पण वॉक होतो, 4 ते 5 तास वॉक पण होतो आणि फिरायला पण घेऊन येतो. तर मग कसं जास्त टेन्शन नसतं आणि हेल्थ पण चांगली असते. तर विषय कसा आहे की जास्त जण मला बोलत होते की काम कर, तुझी डिग्री झाले, जरा जॉब बघ. तर मी माझ्या मित्रांना पण बघितलं आहे, काय काय मित्र 12-12 12-12 15-15 हजारसाठी काम करतायत, BSc ITची डिग्री घेऊन. BComवाले 10-10 हजारासाठी काम करतायत. विचार करा, मग त्यापेक्षा जास्त मला इकडे इन्कम होते, त्यामुळं मी दुसरीकडे जात नाही. आणि जॉब तसं पण मी शोधतोय, पण मला जो टाईममध्ये जो भेटतो त्यामध्ये जर जॉब भेटला तर चांगली गोष्ट आहे. कारण की म्हणजे मी हे पण करू शकतो आणि ते पण करू शकतो. पण जर त्यामध्ये टाईम नाही भेटला, मग जाणार मी 8 तास त्या जॉबला, आणि त्या जॉबला जर मला ठेवलं नाही तर माझं हे जे काम आहे डॉग्सचं जे काम आहे ते पण सुटेल आणि मग जो जॉब भेटेल तो पण सुटेल. त्यामुळं विषय असा आहे की मला हेच करतोय मी आता, जोपर्यंत आहे तोपर्यंत करायचं. आणि लोकं पण बोलतात की जे तुला आवडेल ते करत जा. आता याच्यामध्ये कसं आहे, हे डॉग्स एवढे चांगले आहेत ना, खूप फ्रेंडली आहेत खूप, आणि यांच्या घरच्यापेक्षा जीव जास्त मला लावतात हे लोकं. त्यामुळं बोलतो की मला आवडतं आहे काम म्हणून मी करतो. जर तुम्हाला पण तुमच्या आवडीचं काम भेटत असेल तर ते काम सोडू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आता हा बघा, याचं नाव आहे स्नूपी, हिचं नाव आहे हेझल. हा स्टार्टिंगपासून डॉग आहे माझ्याकडं, जेव्हापासून सुरुवात केली ती. 5 वर्ष झाले या डॉगला. 4 वर्षापासून मी हिच्याकडे आहे, 4 वर्षापासून या डॉगला मी फिरवायला येतो. 4 वर्षापासून मला गरज नाही पडली दुसरीकडे कामाला जायची. विचार करा. दुसरे मला बोलतात की कामाला जात जा, दुसरीकडं पैसे चांगले भेटतील, हे भेटतील, ते भेटतील. तर हा जो डॉग आहे ना, यामुळं मला बाकीचे सगळे डॉग्स भेटलेत आणि ह्या डॉगमुळं मला दुसरीकडं कुठंच कामाला जायची गरज नाही पडत. समजतंय काय बोलतोय मी? तर जे आहे ते करा, जॉब बीबच्या मागं लागू नका. मी माझ्या स्वतःच्या मित्रांना बघतो, माझ्याहून जास्त पर्सेंटेज आलेले मित्र 12-12 15-15 हजारसाठी काम करतायत, त्यामध्ये पण ते ट्रॅव्हलिंग करतायत, ट्रॅव्हलिंगचा एक्सपेन्स त्यांचा वेगळा होतो. काय काय माझ्या बॅचमधली जी मुलं आहेत ते BSc ITची डिग्री असून दुसऱ्या डिग्रीचं नाव सांगून कामाला लागतायत. तर विचार करा काय विषय होतोय. आणि काय काय जणं तर जी फील्डमध्ये त्यांनी डिग्री केली ती फील्ड सोडून दुसऱ्या फील्डमध्ये काम करतायत. तर विचार करा तुम्हाला काय आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळं तुम्हाला बोलतोय की जिथं काम भेटेल तिथं करा.
दुसऱ्याच्या नादी लागून काय करू नका, आपल्या मनाने करा जे जमतंय ते. एवढंच मला बोलायचं होतं. बोलायचं म्हणजे अजून vlog बाकी आहे. तर आता याला घरी सोडायला जायचं आहे, हिला घेऊन आलो आहे, तर हिला पण घरी सोडायचं आहे. हिचं कसं आहे, हिचं टेन्शन नाही, हिला घरी सोडायचं, हिला घरी नेऊन हिला काही बिना पट्ट्याचं असते ना, त्यामुळं बिना पट्ट्याचं चालत चालत आपलं मागं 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 येत असते आरामात. आणि ह्यो लय मस्ती खोर आहे, लय मस्ती याला हाय ना, हा लय मस्ती करतो लय. स्नूपी तेरे में बहुत मस्ती है ना. ही बघा, ही लय शांत. हिजू राधे राधे दे दे राधे राधे, गुड गर्ल, इवारो दे. हे बघा किती हुशार आहे. याला बोललो ना सेकंड याला, स्नूपी सेकंड दे दे सेकंड सेकंड दे. बघा किती टाईम लावतो, तेवढ्या वेळात हेजीने 2 सेकंड दे. लय लय म्हणजे लय मस्ती करतो. आणि इथं आपली चांगलीच आहे, शांत एकदम शांत. चला मग जातो यांना सोडायला, सोडून झाल्यावर भेटतो तुम्हाला परत. पकड मग हिरो हिरो स्नूपी का पकड, हिजू पकड स्नूपी, पकड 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 हिजू. चल इधर चला पकड पकड उलो, चलो चलो पकड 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 हिजू पकड पकड हिजू पकड पकड हिजू पकड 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 गोले पकड ना पकड. 1 2 3 पकड पकड हिजू पकड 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 हिजू पकड मोठी पकड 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 छान छान पकड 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 हिजू गोले पकड उलो पकड हिजू. 1 2 3 3 पकड 1 चल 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 का गुच्छो का ये गुच्छो का गुच्छो का लुके ए गोले सुसु आले असेल सगळ्या तुझं पकड इलो इलो ए गोले इधर ना शिमले उलो पकड ना ओके डीली शिमले उलो स्नबी खरे खरे पकड ना ओके मोठी अली अली पकड ना स्नूपी हीरो. हेलो उठ हिजुला कम हले इधर चल पकड़ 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 हिजू पकड़ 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 हिजू हिजू पकड़ पकड़ हिजू पकड़ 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 हिजू पकड़ पकड़ हिजू चल चल उधर भागो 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 कमी कमी हिजू कमी भाग स्नूपी चल तू भी भागना झाले.
पकड पकड मोठे लोक पकड येजो पकड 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 येजो. पकड चल इधर हेजू का उरो खोलो घुसो चल इधर हॅलो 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 इधर पकड येजो खोली हका होते पकड पकड ओके ओके पकड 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 तुम्ही गुच्छ कर हेजू गुच्छ कर गुच्छ कर ना दीदी दीदी खेलना जरा खेलना होती कुटी उलो पकड़ लीजिए पकड़ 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 चल इधर आ. हेलो बोले का पकड़ उलो उलो.